Gauri supreme किचनमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहूया थोडीशी हटके स्टाईल असलेली रेसिपी पोटॅटो paneer paratha. आता ही रेसिपी कशी बनवायची यासाठी नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे, त्यामुळे थोडासा वेळ काढा आणि ही रेसिपी शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. सर्वप्रथम मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. आता हे सर्व बटाटे मी कुकरमध्ये तीन शिट्ट्या होईपर्यंत बॉईल करून घेणार आहे. कुकर गार झाल्यानंतर बटाट्याचे साल काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर एका किसणीने किसून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर का वेळ कमी असेल तर तुम्ही हाताने सुद्धा हे स्मॅश करू शकता, पण किसणीने रिझल्ट खूप छान येतो, यासाठी मी किसणीच वापरलेली आहे. त्यानंतर आता घेऊया फ्रेश पनीर. पनीरची क्वांटिटी असणार आहे दोनशे पन्नास ग्रॅम, म्हणजेच जेवढे आपण बटाटे घेतलेले आहेत त्याच्या निम्मे पनीर घ्यायचे आहे. आता हे पनीर एका बारीक किसणीने किसून घ्यायचे आहे. पनीर किसण्यासाठी स्पेसिफिक किसणीचाच वापर करायचा आहे. बारीक किसणीने पनीर किसल्यामुळे खूप छान पनीर दिसते, साधारण अशा टाईपमध्ये बघा. आणि आपण जे स्टफिंग करणार आहोत पराठा बनवण्यासाठी, त्यासाठी पनीरचा बारीक किस खूप सुंदर दिसतो. आता पराठा बनवण्यासाठी लागणारी कणिक जी असते ती मळायला सुरुवात करूया. त्यासाठी गव्हाचे पीठ मी घेतलेलं आहे दोनशे पन्नास ग्रॅम, अर्धा टेबलस्पून मीठ घेतलेलं आहे. मीठ मी सेंधव मीठच वापरलेलं आहे. एक टेबलस्पून पांढरे तीळ, एक टेबलस्पून ओवा. ओवा थोडासा हातावर स्मॅश करून टाकायचा आहे, म्हणजे फ्लेवर खूप सुंदर येतो. एक टेबलस्पून तेल आणि एक कप बारीक चिरलेली कोथिंबीर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाण्याच्या साहाय्याने आपण पोळी बनवण्यासाठी जशी कणिक मळतो तशी कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळून झाल्यानंतर एक टेबलस्पून परत तेल घालायचं आहे आणि तेल टाकून परत एकदा कणिक व्यवस्थित मळून घ्यायची आहे. त्यानंतर एक झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं ही कणिक मी झाकून ठेवणार आहे, म्हणजे कणिक व्यवस्थित भिजली जाईल आणि त्यामुळे पराठ्याचा रिझल्ट एकदम बेस्ट येईल. पराठ्याचे स्टफिंग बनवण्यासाठी पाच ते सहा मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि दोन लसूणचे गड्डे घेतलेले आहेत. लसूण सोलून घेतलेला आहे. लसूण आणि मिरचीची बारीक पेस्ट तयार करून घेऊया. यासाठी एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, मिरची आणि याबरोबरच थोडेसे जिरे पण घेतलेले आहे, हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. अजून स्टफिंगसाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. त्यासाठी मी दोन छोटे कांदे घेतलेले आहेत आणि ते बारीक चिरून घेतलेले आहेत. याबरोबरच एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, एक टेबलस्पून चाट मसाला, अर्धा टेबलस्पून हळद आणि एक टेबलस्पून मीठ मी घेतलेले आहे. हे सर्व साहित्य किसलेल्या बटाट्यामध्ये घालते. याबरोबरच मिक्सरमध्ये वाटलेली जी पेस्ट आहे, लसूण, मिरची आणि जिरे पेस्ट, तीसुद्धा सर्व यामध्ये घालून टाकते. अजून एक गोष्ट यामध्ये ॲड करायची आहे, ते म्हणजे चार ते पाच कढीपत्त्याची पाने. कढीपत्त्यामुळे फ्लेवर खूप सुंदर येतो स्टफिंगला.
आता हे सर्व मी मिक्स करून घेते. यामध्ये अजून एक गोष्ट टाकायची राहिली, ती म्हणजे बारीक चिरलेली कोथिंबीर, ती शेवटीच टाकायची आहे, म्हणजे स्टफिंगचा लुक खूप सुंदर येतो. आणि सर्वात शेवटी हे सर्व मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर पनीरचा किस घालायचा आहे. पनीरचा किस घातल्यानंतर हलक्या हाताने हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पराठ्याच्या स्टफिंगमध्ये पांढऱ्या रंगाचा किसलेला पनीर उठून दिसतो. आता पराठे बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी एका पोळपाटावरती थोडेसे गव्हाचे पीठ भरभरून घेते आणि एक छोटासा कणकेचा गोळा घेऊन पराठ्याची पोळी लाटायला सुरुवात करते. एकदम पातळ अशी पराठ्याची पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून झाल्यानंतर त्यावरती साजूक तूप थोडेसे लावून घ्यायचे आहे आणि त्यावरती स्टफिंग भरायला सुरुवात करायची आहे. चौकोनी आकाराच्या शेपमध्ये हे स्टफिंग भरायचं आहे आणि स्टफिंग करताना सगळीकडे स्टफिंग एकसारखं पसरलं गेलं पाहिजे. आता पोळी फोल्ड करायला सुरुवात करूया. दोन ठिकाणी फोल्ड करून झाल्यानंतर परत थोडासा तुपाचा लेअर द्यायचा आहे. त्यानंतर समोरासमोरील दोन बाजू फोल्ड करायचे आहे. एक फ्राय पॅन मी गरम करून घेतलेला आहे. आता फोल्ड केलेली पराठ्याची बाजू वरच्या दिशेला येईल अशा प्रकारे पराठा या पॅनवरती फ्राय करायला ठेवायचा आहे आणि दोन्ही बाजूनी अगदी लालसर होईपर्यंत हा पराठा फ्राय करून घ्यायचा आहे. पराठ्याच्या दोन्ही साईडनी थोडे थोडे साजूक तूपसुद्धा लावायचे आहे, म्हणजे पराठ्याचा लूक, पराठ्याचं टेक्स्चर आणि पराठ्याची टेस्ट अगदी उत्तम येते. त्यामुळे थोडे थोडे साजूक तूप लावायला विसरायचं नाही आहे. लो आणि मीडियम फ्लेमवरती हा पराठा आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. आता इथे एक गोष्ट तुम्ही नोटीस केली असेल, पराठ्याची स्टफिंग भरल्यानंतर हा पराठा पुन्हा आपण लाटलेला नाही आहे, डायरेक्ट पॅक करून तव्यावरती फ्राय करायला ठेवलेला आहे, कारण की हा Package paratha आहे एवढं मात्र लक्षात ठेवा. आणि अशा प्रकारचा पराठा नुसता खायलासुद्धा, दहीबरोबरसुद्धा आणि सॉसबरोबरसुद्धा खूप छान लागतो. दोन पराठे माझे तयार करून झालेले आहेत. त्यांचा लुक मी तुम्हाला दाखवते. अगदी मस्त आणि तुपाचा वापर केल्यामुळे त्याचा लुकसुद्धा खूप छान आलेला आहे. तयार झालेले पोटॅटो पनीर पराठे मी एका डिशमध्ये सर्व करायला घेते. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचे राहून गेले असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. याबरोबरच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. यामधील एक पराठा मी तुम्हाला कट करून सुद्धा दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की पनीरचा जो पांढरा रंग आहे तो इथे टिकून राहिलेला आहे, कारण की पनीरचा किस आपण सर्वात शेवटी ॲड केलेला होता आणि अगदी हलक्या हाताने तो मिक्स केलेला होता. पनीर आणि कोथिंबीर यामध्ये खूप छान दिसत आहे. त्यामुळे अशा प्रकारची पोटॅटो पनीर पराठेची रेसिपी घरी ट्राय करून बघायला काहीच हरकत नाही. पुन्हा भेटूया एका अशा छानशा नव्या रेसिपीसोबत.